एक महिना पूर्ण झाला आहे हळदीला. काल हळद निंदून घेतली आहे. आता एक महिना झाल्यावर सरासरी सर्वजण ड्रिचिंग फवारणीला सुरुवात करतात. तर आता ड्रिचिंग करायची आहे. हे ड्रीप आतून असल्यामुळे ड्रिचिंगच्या आधी थोडंसं पाणी द्यायचं, म्हणजे जमिनीत थोडासा ओलावा व्यवस्थित राहते. आणि ड्रिचिंग झाल्यावर तो परत अर्धा ते एक तास पाणी द्यायचं, म्हणजे जमिनीत ओलावा असल्यावर ड्रिचिंगचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. तर ड्रिचिंग कोणती करावी? काही जण जैविक करतात तर काही जण रासायनिक करतात. आपापल्या आवडीनुसार किंवा आपल्याला ज्या प्रकारचा अनुभव आहे त्यानुसार आपण ड्रिचिंग करावी. तर आम्ही आमच्या गावात जे जे हळद उत्पादन करणारे शेतकरी आहेत ते सर्वजण पहिली ड्रिचिंग जैविकचीच करत असतात. तर आपण रासायनिकसुद्धा वापरू शकतो, आपल्याला जसा अनुभव आहे त्याप्रमाणे घेऊ शकतो. पूर्ण प्रकारे आपल्यावर अवलंबून आहे ते, जसं पाहिजे तसं घेऊ शकतो. आता मी जे घेतो ते सांगण्याचा प्रयत्न करतो. हळद पूर्ण व्यवस्थित उगवून झाली आहे, कुठे बाद नाही. यावर्षी पाणी व्यवस्थित असल्यामुळे सर्वांचीच हळदी उगवून शक्ती व्यवस्थित आहे, एक नंबर. तर जैविकमध्ये खूप वेगवेगळ्या कंपन्या आहेत. आता आमच्या इथं IPL बायोलॉजिकलचं मिळते, आम्ही ते वापरतो. जैविक थोडं रासायनिकपेक्षा महाग जाते एकरी, त्यामुळे बरेचसे शेतकरी वापरत नाहीत. तसं पाहिलं तर जैविक सहसा अजून अद्याप कोणाला तेवढं माहिती पण नाही कसं वापरायचं कसं नाही. पण जैविक वापरलं कधी पण चांगलं राहते, कारण जैविक जास्त दिवस काम करते जमिनीमध्ये. जसजसा ओलावा भेटेल तसं तसं जैविक औषधीचं काम करण्याची ताकद वाढत राहते. ड्रीप बंद झाली. आता सध्या ड्रीप चालू करून घेतली. एक महिन्यात अशी दिसत आहे हळद सध्या. ड्रिचिंग करताना ड्रीपने केलेलीच फायद्याची राहते. हे आम्ही ड्रीप बसवली आहे, पण ते आता कुठं कुठं असे छिद्र पडले, त्यामुळे औषध एक्स्ट्रा वाया जाते. त्यामुळे पहिली ड्रिचिंग पंपानेच करायची. पंपाने ड्रिचिंग करताना 2 तासाच्या मधातून सरळ पंपाची नोझल काढून चालायचं. तर आता औषध कोणतं वापरणार आहे ते पाहू.
200 लिटरची पाण्याची टाकी आहे. यामध्ये IPL कंपनीचे बायोहर्ज, यामध्ये ट्रायकोडर्मा हर्जानियम 2% असते AS, या जैविक बुरशीनाशकाचा इथे वापर करायचा. सोबत कालीचक्र, याच्यामध्ये असते मेटारायझिम एनेसोपोलिया 2% AS. हे यावर्षी दरवर्षीपेक्षा हुमणीचा प्रादुर्भाव जास्त आहे, लवकरच आढळून येत आहे हुमणी. आमच्या वावरात नाही आली अजून, पण ज्यांनी ज्यांनी शेणखत वापरले न कुजलेलं त्यांच्या वावरात बऱ्याच प्रमाणात आमच्या गावात पाहिलं की हुमणी आळी आहे. त्यासाठी जैविक कीटकनाशक सर्वात उत्तम पर्याय. हे खूप चांगल्या प्रकारे काम करते आणि सध्या जमिनीत ओलावा असल्यामुळे याचा खूप जास्त फायदा होते. याच्यासोबत IPL कंपनीचेच वॅम HD म्हणजे मायकोरायझा. सरळ साध्या सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे आपण रासायनिकमध्ये हुमिक ॲसिड जे वापरतो तेच हे एक प्रकारचे रासायनिकमध्ये काम करते. हे एकरी 100 ग्रॅम म्हणजे 200 लिटर पाण्याला एका एकराला 100 ग्रॅम. आपल्या इकडे ज्या ज्या कंपनीचे भेटेल ते आपण घेऊ शकतो. आता आमच्या इथं IPL कंपनीचेच प्रॉडक्ट मिळते आणि IPL company जैविकमध्ये सध्या तरी भारतात 1 नंबरवर आहे. मायकोरायझा काय काम करते, पाण्यात खूप लवकर विरघळते आणि पिकाच्या मुळासोबत सहजीवी संबंध तयार करून खूप चांगल्या प्रकारे राहते. जमिनीतील जे सूक्ष्म अन्नद्रव्य राहते, ते घटक राहते, ते उचलून देण्याचं काम करते. जमिनीतील झिंक, सल्फर हे सर्व या मायक्रोरायझामुळे पिकाला खूप चांगल्या प्रकारे मिळतात. तर आता हे करायचं कसं एकत्र ते पाहू. आधी 200 किलो पाण्यामध्ये 1 किलो गूळ काल रात्री मी भिजून टाकला आहे. गूळ टाकण्यामागचं कारण म्हणजे गुळामुळे याचा जो बॅक्टेरियल काउंट असते ते खूप वाढते, म्हणजे याची जीवाणूची संख्या जी आहे ते मल्टिप्लाय होते सरळ सरळ. ते 200 लिटर पाण्याला प्रति एकर 1 लिटर कालीचक्र, 1 लिटर ट्रायकोडर्मा हर्जानियम म्हणजे बायोहर्ज आणि 100 ग्रॅम मायकोरायझा प्रीमियम वॅम HD IPL कंपनीचं भेटते. अलग अलग कंपनीचे वेगवेगळ्या नावाने भेटते, फक्त कंटेंट जरी लक्षात राहिले आपल्या तरी खूप आहे. औषध कोणते वापरताना आधी व्यवस्थित हलवून घ्यायचं.
औषध मिक्स करताना आधी बुरशीनाशक, मग कीटकनाशक व नंतर टॉनिक या प्रकारे औषध मिक्स करायचं कधी. तर आधी ट्रायकोडर्मा टाकला, आता कालीचक्र.